I न्यूज.
एकशे सोळा बागलाण मतदारसंघाच्या उद्या विधानसभेसाठी निवडणुका होत आहेत. या निवडणुकीसाठी प्रशासनाने जय्यत तयारी केलेली आहे. Satana police station, Jaikheda police station या दोन पोलीस स्टेशन अंतर्गत उद्याच्या मतदानाच्या अनुषंगाने आमच्याकडे एक डी वाय एस पी, एक पी आय, बारा अधिकारी, दोनशे चौदा पोलीस अंमलदार, महिला पोलीस अंमलदार बत्तीस आणि गुजरात, अहमदाबाद गुजरात येथून दोनशे वीस होमगार्ड आणि पंधरा महिला होमगार्ड, त्याचबरोबर Daund S R P F येथून एकोणसत्तर पुरुष अंमलदार आणि मालेगाव पथकाकडील एकूण पासष्ट होमगार्ड असा प्रचंड फौजफाटा या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे. या निवडणुकीमध्ये लखमापूर, ब्राह्मणगाव, आरई, अजमेर सौंदाणे, ठेंगोडा, मुंजवाड, बुंदाटे, डांग सौंदाणे, विरगाव आणि satana शहरामध्ये चार ते पाच वेळा रूट मार्च पथसंचलन करण्यात आलेले आहे. पोलीस प्रशासनाने अत्यंत जय्यत तयारी केलेली आहे. कुठेही कुठलाही हिंसाचाराचा किंवा गालबोट लागून निवडणूक प्रक्रियेमध्ये बाधा येईल असे कोणी कृत्य केल्यास त्याच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येणार आहे. यापूर्वी satana तालुक्यातून satana पोलीस स्टेशनकडून तेरा लोकांना निवडणुकीच्या अनुषंगाने हद्दपार करण्यात आलेले आहे. पाच ते सहा लोकांच्यावरती हद्दपारीचा प्रस्ताव प्रलंबित आहे आणि एकशे एकोणपन्नास लोकांना तालुक्यातून निवडणुकीच्या दिवशी हद्द करण्याबाबत नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही असे कृत्य होईल की ज्याच्यामुळे निवडणूक प्रक्रियेमध्ये बाधा येईल त्याबाबत तत्काळ गुन्हे दाखल करून संबंधितावरती खटले पाठवण्यात येणार आहेत. माझी सर्व बागलाणवासियांना नम्र विनंती आहे की त्यांनी निपक्षपातीपणे, निर्भीडपणाने मतदान करावे. कोणताही किंतु मनामध्ये बाळगू नये. कोणीही कोणत्याही प्रकारची अफवा पसरवू नये. शेवटच्या चोवीस तासामध्ये कोणीही कोणत्याही धर्माविषयी, जातीविषयी, व्यक्तीविषयी बदनामीकारक, निंदाजनक मजकूर प्रसिद्ध करू नये. व्हॉट्सअपवरती आला मेसेज फॉरवर्ड करू नये. सर्व व्हॉट्सअप ॲडमिन यांना यापूर्वीच नोटीस देण्यात आलेली आहे. जो कोणी याचा भंग करेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सर्वांनी शांतता बाळगून मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडावे. त्याचबरोबर मतदानाच्या दिवशी कोणीही म मतदान बूथवरती जाताना आपला मोबाईल घेऊन जाऊ नये. कोणालाही मोबाईल अलाउड केला जाणार नाही. कृपया सर्वांनी या माझ्या विनंतीचा विचार करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. जय हिंद.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.